राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीसपदी राजेभाऊ फड यांची निवड झालेली आहे. अगदी या निवडीनं त्यांच्यावर कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. भाऊ, काही सांगाल, आपली या ठिकाणी प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली आहे.
कालच माझे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, जयंतराव पाटील, राजेश भैया टोपे साहेब, मेहबूब शेख साहेब सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या आदेशानं पवार साहेबांनी काल माझी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती केली आणि मला माझ्यावर विश्वास टाकून काम करण्याची जिम्मेदारी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, या निवडणुकीत तोंडावरच आपली निवड झालेली आहे. कशी आपली एकूणच रणनीती असणार आहे आणि मोर्चे बांधणी जे असेल त्यासाठी कशा पद्धतीनं आपण कार्य करून पक्षवाढीसाठी आपलं पुढील कार्य असणार आहे?
निवड जरी माझी काल झाली असली, निवडणुका डोळ्यासमोर आहेतच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या, पण मी पक्षात अनेक वर्षापासून काम करत आहे. पवारसाहेबांच्या विचारांना जिल्ह्याचे खासदार बजरंगबाप्पा सोनवणे असतील यांच्या समेत मी काम करीत असल्यामुळं आणि कुठंतरी राजाभाऊंना काहीतरी पक्षात काम करायची संधी द्यावं म्हणून त्यांना मला अपेक्षापेक्षा मोठी संधी मला त्यांना दिली आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही पक्षाचं प्रामाणिक काम करून आमच्या पक्षात काम करणारे सर्व एकनिष्ठ, कॅपेबल असलेले, जनतेचे कामं करणाऱ्या लोकांना आम्ही तिकीटं देऊन निवडून आणून पक्षाची ताकद वाढवू.
धनंजय मुंडे यांचा विश्वासू चेहरा दीपक नाना देशमुख यांनी देखील या ठिकाणी शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या या ठिकाणी प्रवेशानं एक इथलं जे राजकीय वातावरण आहे ते बदललेलं आहे, त्याबद्दल काय सांगायचं?
दीपक नाना देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला काल आणि त्यांचं काम चांगलं आहे, का एकदम चांगलं काम करतात ते. त्यांना कुठेतरी असं वाटलं की 10 वर्षात जनतेचे कामं झाले नाहीत, भ्रष्टाचार खूप झाला, व्यापाऱ्याला मदत झाली नाही, व्यापार बंद पडण्याची वेळ परळीमध्ये आली आणि कुठंतरी आपण यांच्यासोबत न राहता पवारसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली काम करून आपण परळीची नगरपालिका लढावं आणि पवारसाहेबांच्या पक्षाच्या ताब्यात ही नगरपालिका आणून जनतेची सेवा करावं, जनतेला सर्व सुविधा उपलब्ध करून द्यावं आणि कुठेही भ्रष्टाचार होणार नाही आणि झालेला भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठीच दीपक देशमुखांचा प्रवेश आज पवारसाहेबांच्या पक्षात काल झाला आहे.
सध्या जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांचा जो वाद आहे सध्या दिसत आहे, तर याकडं कसं पाहता तुम्ही?
नाही, मनोज दादा जरांगेचा आणि यांचा वाद आहे, ते वाद करायची काही आवश्यकताच नाही. स्थानिक आमदार धनंजय मुंडे यांनी वाद करायचे काय, मनोज दादाला काही त्यांचा काही सुख कुठं कारखाना नाही, शुगर फॅक्टरी नाही, कुठं शाळा संस्था नाहीत आणि त्यांचं एक त्यांच्या त्यांच्या समाजासाठी काम करतात आणि त्यांचं काही कुठं काही त्यांना आमदार व्हायचं नाही, मुख्यमंत्री व्हायचं नाही, कारखाना नाही, शाळा नाही, ते एक सरळ मतानं त्यांच्या मनानं काम करतात. आणि ते त्यांचं काम करत असताना कुठंतरी नेत्यांनी त्यांच्यावर टीका करणं, त्यांना काहीतरी असं त्यांच्या हत्येचा कट रचणं हे कुठं न पटणाऱ्या गोष्टीत. पण आता ते काय झालं, कसं झालं, काय झालं हे सगळं महाराष्ट्र बघतंय. त्यामध्ये मी फार छोटा माणूस आहे, यामध्ये बोलण्या एवढं आम्ही काही हे नाहीत, तरी पण अशा गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत.
या ज्या वाद आहे जरांगे पाटील आणि धनंजय मुंडेंच्या या वादावरून पुन्हा एकदा कुठंतरी एक OBC आणि मराठा हा वाद टोकाला जात आहे. या ठिकाणी मराठा बांधव आणि OBC बांधव पुन्हा एकदा या ठिकाणी आपसात भांडताना दिसत आहेत.
नाही, मराठा बांधव ओबीसी बांधव वाद असायचा कारणच नाही. का तर जरांगे पाटलाचं कुठे ओबीसीला विरोध नाही, वंजारी समाजाला विरोध नाही त्यांचा आणि धनंजय मुंडेचं काही कारणास्तव त्यांचं काय, धनंजय मुंडेने काय त्यांचं काय कट रचला, सुपारी दिली, असा काहीतरी कारणास्तव त्यांचा वाद आहे. तर मला वाटत नाही की मनोजदादाचा, आता मी पण आम्ही मनोजदादांना भेटतो, पण असं काही दादां कोण्या समाजविरोधी किंवा ओबीसी विरोधी मनोज जरांगे दादा नाहीत असं तरी मला वाटतंय.
नगरपालिकेचं चित्र कसं काय असेल, कारण दीपक नानांनी प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी आपण असेल आणि पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारची जी पूर्ण टीम आहे तर एकजीवानं सध्या काम करताना दिसत आहे. काय चित्र असणार आहे ह्या निवडणुकीचं?
राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पार्टी एक आहे, एका जीवानं काम करीत आहे आणि येणारी नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी करून लढण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सर्व काँग्रेसला सोबत आम्ही घ्यायचा प्रयत्न करतोय, उबाठा आमच्यासोबत आहेतच आणि सर्वांनी मिळून लढून या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. स्थानिक आमदाराची दादागिरी, स्थानिक आमदाराचे जे बी भ्रष्टाचार आहे ह्याला कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन या परळीची नगरपालिका लढू आणि विजय होऊ असा विश्वास आम्हाला आहे.
आपला सत्तेविरुद्ध हा लढा द्यायचा आहे तर कसा लढा असणार आहे?
हे सत्तेविरुद्ध लढा तर आमचा आहेच, पण हे जे धनंजय मुंडेचा जे विजय एवढ्या मतांनी तुम्ही झाला म्हणून सांगता तो पूर्ण बोगस मताचा विजय आहे. तो ते मतदान बोगस झाले, जनतेनं मतदान त्यांना केलं नाही, त्यांचेच गुंड ठेवून बूथवर त्यांना स्वतः मतदान करून स्वतः एवढा मोठा विजय झालेला आहे. जनते लोकसभेच्या वेळेस तुम्ही बघा, लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा जे निवडून आले, परळीमध्ये समसमान मतं पडलेले आहेत. असं काही नाही आहे की परळीमध्ये विधानसभेला एवढं बोगस करूनसुद्धा आमच्या पक्षाला चांगले मतं परळीत मिळाले आहेत आणि सगळा हे मत बोगस मताचा विजय आहे. सत्तेच्या विरोधात आम्ही लढतोयच, पण आम्हाला बोगस मतं जे हे करतायत ते बोगस मतं करणारे आम्हाला रोखायचेत. मग ते प्रशासन शासनाच्या मार्फत असतील, आम्ही कोर्टामध्ये पण गेलतो लोकसभेला, पोलीस यंत्रणा आम्ही सगळी इथं लावायचे आम्ही पत्र दिलेत आम्ही, किंवा इथं बोगस मतं होऊ नयेत, आणि आम्ही पण स्वतः बोगस मतं आता ह्या इलेक्शनमध्ये होऊ देणार नाहीत. आणि धनंजय मुंडेचा विजय झालेला बोगस मताचा विजय, नियमाप्रमाणे मतदान झालं, जनतेनं जर मतदान केलं तर शरदचंद्र पवार पक्षाचाच इथं विजय होईल असा आम्हाला विश्वास आहे.
या ठिकाणी ही जी निवडणूक आहे या ठिकाणी निश्चितच सर्वसामान्यांना घेऊन आपण या ठिकाणी रिंगणात आहेत आणि या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, त्याचबरोबर याच्यानंतर ज्या बाकी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, तर एकूणच कशा पद्धतीनं आपले उमेदवार आपण रिंगणात उभे करणार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपली काय तयारी असेल?
या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये आमच्या पक्षाचे सर्व उमेदवार लढणार आहेत. आमच्या पक्षाचं काम आहे शरदचंद्र पवार पक्ष साहेबांना मानणारा वर्ग ह्या परळी मतदारसंघात आहे. अनेक वेळा इथं आमचंच म्हणजे जिथले आमदार होते ते पवारसाहेबाच्या पक्षाच आमदार होते, त्यामुळे इथली जनता ही पवारसाहेबावर प्रेम करणारी जनता आहे आणि आमचे पूर्ण उमेदवार इथं पक्षाचे उभा करणार आहेत, आम्ही उभा टाकणार आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही निवडून आणण्यासाठी पक्ष मग जिल्ह्याचे खासदार असतील, राज्याचे अध्यक्ष शिंदेसाहेब असतील, राजेशभाई टोपे असतील, सगळ्यांनी हे करून इथं लक्ष देऊन इथली नगरपालिका निवडून आणून आणि दिलेले पक्ष उमेदवार निवडून आणण्याचे आम्ही प्रामाणिक प्रयत्न करून नगरपालिका, जिल्हा परिषद पवार साहेबाच्या पक्षाच्या ताब्यात घ्यायचे आमची इच्छा आहे आणि आम्ही तसेच आम्ही प्रयत्न करतो.
बघा, या ठिकाणी नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस राजेभाऊ फड यांची या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे कंबर कसलेली आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत त्या पूर्णपणे या ठिकाणी जिंकू असा विश्वास राजेभाऊ फड व्यक्त करत आहेत. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.